तर एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, व्यावसायिक केडिया यांनी राज ठाकरेंना थेट आव्हान दिलेलं आहे. एक अतिशय महत्त्वाची बातमी, उद्योगपती सुशील केडिया यांनी राज ठाकरेंना आव्हान देत मराठी शिकणार नाही, 30 वर्ष मी इथं राहिलो आहे तरी देखील मराठी येत नाही असं सांगितलेलं आहे. मनसेचे नेते Avinash Abhyankar आपल्या सोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अभ्यंकरजी, आपण बघतोय की मराठीत मला बोलता येत नाही, 30 वर्ष मी इथं राहिलो आहे असं म्हणत त्यांनी थेट तुमच्या नेत्यांना आव्हान दिलेलं आहे. काय पहिली प्रतिक्रिया मनसेची?
हा कोण नेत्याला आव्हान देणार आमच्या? ह्याला का राजसाहेब ठाकरे माहिती आहेत का? हे असले महाराष्ट्र द्रोही, महाराष्ट्र द्वेष्टे आहेत ना, ह्यांना पहिलं हाकलून दिलं पाहिजे महाराष्ट्रातनं, कळलं का? आणि पहिलं ह्याचा बोलविता त्यांनी कोण आहे ह्याची माहिती घ्या. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आज यांनी आव्हान दिलेलं आहे, ह्याच्यात हिंमत असेल त्यांनी परत एकदा बोलून दाखवायचं. ह्याला दिखो महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत आणि महाराष्ट्रात किती तालुके आहेत हे त्याला दाखवून दे एकदा नीट. कारण आत्ताच मी एका वेगळ्या चॅनलला होतो तेव्हा ते आम्ही 1 to 1 बोलत होतो. कुठला हा मूर्ख माणूस आणलाय, हा कुठला व्यापार करतो, 30 वर्ष इथे राहतोय आणि तो म्हणतो मला मराठी येत नाही. ह्याचं कारण काय माहितीये का? आपण सगळे सहिष्णू आहोत, कोणी या कसेही वागा, मराठी माणूस मात्र शांत आहे, आम्ही चिडत नाही, आम्हाला राग येत नाही. ह्याची हिंमत होईल का तामिळनाडूत जाऊन बोलण्याची? हा,
कोण आहे याच्या मागे की एवढी हिंमत कुठून येते यांच्यावर?
ते शोधायला लागेल ना, हा अचानक कुठून जागा झाला. बाकी राजसाहेबाचा challenge वगैरे सोडा हो, या माणसाने 38 वर्षी पक्ष काढलाय, कळलं का? आणि मराठी करता, मराठी भाषेकरता राजसाहेबांनी 100हून जास्ती केसेस स्वतःवर घेतलेले आहेत. आमच्या महाराष्ट्र सैनिक जेलमध्ये, ह्यांना काय सांगणार? ह्यांची लायकी आहे का माणसाची? मूर्ख माणूस,
मनसे कशा पद्धतीने विरोध?
उगाच काहीतरी फालतू पब्लिसिटी करता हे बोलतात स्वतःच्या.
नाही, काल आम्ही बघितलं पुण्यामध्ये एकानं राज ठाकरेंच्या विरोधात पोस्ट लिहिली तर त्याच्या घराबाहेर जाऊन मनसेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला, त्याला त्या व्यक्तीला ताब्यात घ्यावं लागलं. केडियाचा बंदोबस्त मनसे करणार का?
आणि मारा म्हणून त्यांनी काय लिहिलंय, तो काय बोलला हे बघा. तो मुलगा मीरा भाईंदरची घटना आधी काय बोललाय ते बघा. आताही वेळ इथे सांगण्याची नाहीये, नाही तर तुम्हाला मी संपूर्ण अख्खा एपिसोड तो 8 मिनिटाचा सांगतो. तुम्ही 40 सेकंदाची क्लिप फक्त पाहिली. तू इथे पैसे कमवतोस, मीरा भाईंदरची केस, मग का हो एवढं जर आहे सगळं, तर हा जो केडिया फिडिया कोण जो आहे, कळलं का? हा ठाण्यात जेव्हा आपल्या मराठी पोराला मारलं, हे कुत्र्यासारखे मारत होते व्यापारी लोक, तेव्हा हा माणूस का थोबाड बंद करून गप्पा बसला होता? आम्हाला असली भाषा वापरायला आवडत नाही, आम्ही संस्कारी आहोत. पण महाराष्ट्रात येऊन हा माणूस महाराष्ट्रात पैसे कमवतो, ह्याचं कुटुंब महाराष्ट्रात राहत असेल, इथे मोठा झाला आणि तो सांगतो मला मराठी येत नाही, हिंमत येते कुठून? कारण ह्यांना आपल्यासारख्या लोकांनी डोक्यावर बसवून ठेवलंय. आणि हीच भीती राजसाहेब ठाकरे सतत सांगतायत की एक दिवस हे तुम्हाला विचारतील की तुम्ही कोण आहात.
आता तरी आपण सगळे जागे होऊया आणि नीट समजून घ्या राजसाहेब ठाकरे काय सांगतायत ते, एवढंच मी सांगेन.
पण मग आता त्याला विरोध कसा होणार आहे?
धन्यवाद.
किंवा केडियाचा मनसे स्टाईल जो तुम्ही एरवी कोणी राज ठाकरेंबद्दल पोस्ट लिहिली किंवा मनसेला विरोध केला किंवा हिंदीत बोलला तर जसा समाचार घेता तशा पद्धतीने काही आंदोलन होणार आहे का?
काय म्हणताय?
जसं या आधी राज ठाकरेंबद्दल किंवा मराठीबद्दल किंवा मनसेबद्दल जो कोणी काही बोलला किंवा मराठी बोलायला नकार दिला तर मनसे स्टाईल जी प्रतिक्रिया दिली जाते ती या केडियाच्या बाबतीत होईल का? असं काही आंदोलन होणार आहे का?
जी व्यक्ती ज्या भाषेत बोलेल, जी व्यक्ती ज्या भाषेत बोलेल आणि जो महाराष्ट्राचा मराठी माणसाचा अपमान करेल त्याला जी भाषा समजेल त्या भाषेत मनसैनिक समजवतील.
अगदी एक अतिशय एक महत्त्वाचं अविनाश अभ्यंकरजी, 20 तास झाले, 20 तासांपूर्वी केडियाचं हे ट्विट होतं आणि ही गोष्ट आत्ता निदर्शनास आलेली आहे.
धन्यवाद.
खरं तर या केडियासारख्या लोकांना यांची एवढी हिंमत होते कुठून हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. काय वाटतं की तुम्ही आता राजकारणात आहात, कुठून यांना एवढं बळ येतं, कुठून एवढी हिंमत होते?
यांना ते शोधले पाहिजेत आपण, यांना पाठबळ देतं कोण? कारण काय, मराठी माणसाला गृहीत धरतात, कळलं का? हे किती, हे जाणार कुठे? हे आमच्याकडे नोकऱ्या धंदे करतात. आम्ही जर थांबलो ना, ह्यांना हातात कटोरा घेऊन भीक मागायला लागेल. मराठी माणूस सहिष्णू आहे, आमच्यावर संस्कार संतांचे आहेत, म्हणून आम्ही शांत असतो. शांत याचा अर्थ आम्ही गांडू नाही होत, लक्षात ठेवा.
पण वारंवार मराठीचा अशा पद्धतीनं अपमान होतो आणि ट्विटर सारख्या माध्यमातून, आणि
त्याची उत्तरं दिली जातील ना आता. बरं झालं आज महाराष्ट्राने एक पहिलं उदाहरण पाहिलं आणि ह्याची जाणीव राजसाहेब ठाकरे करून देतात.
यांच्या मागे काही शक्ती आहेत का, राजकीय शक्ती आहेत किंवा काही राजकीय लोकांचं अभय आहे म्हणून हे लोक असं बोलतात असं वाटतंय?
राजकीय शक्ती 100% असणार, त्याचा आम्ही शोध घेऊच ना, नक्की कळायला किती वेळ लागणार आहे. असो, हा विषय न संपणार आहे, ह्याला काही इतकी भीक घालण्याची आवश्यकता नाहीये. त्याची उत्तर काय असेल ती मनसे आपल्या पद्धतीत देईल.
बिलकुल, धन्यवाद अविनाश अभ्यंकरजी, आपण ही प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. तर याचं उत्तर मनसे आपल्या स्टाईलनं देईल असं अविनाश अभ्यंकर यांनी सांगितलेलं आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.